नमस्कार मंडळी, मी sarita waghmare तुम्हा सर्वांचं Smart Preschool Education या चॅनलवर खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, तुम्हाला सांगते, काल एवढा पाऊस आला ना इकडे की खूपच पाऊस आला. विजेच्या तारा तुटल्या, झाडं पडले, विजेच्या तारा तुटल्यामुळे लाईन पण बंद झाली. आता मला समजून नाही राहिलं हा उन्हाळा आहे की पावसाळा आहे, हा उन्हाळा म्हणावा येईल, काही समजतच नाही. नुसता पाऊस येते उन्हाळ्यात पण. मग रात्री टाइमपास म्हणून मी जेव्हा व्हॉट्सअप उघडलं तेव्हा मला एक शासनाचं पत्र दिसलं आणि ते होतं अंगणवाडी ताईंच्या उन्हाळी सुट्ट्याचं. तेव्हा थोडंसं ऐकून वाटला की आता उन्हाळा ऋतूच चालू आहे वाटते. तर आता आजचा व्हिडिओ हा खास आहे की ज्या अंगणवाडी ताईंना उन्हाळी सुट्ट्या असते त्या किती तारखेपासून किती तारखेपर्यंत आहे, अंगणवाडी सेविका ताईंच्या किती दिवस आणि मदतनीस ताईच्या किती दिवस, ह्या पत्रात पाहूया. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओ मोठा न व्हावा या हिशोबाने चला लवकर सुरू करूया आणि पत्र पाहूया शासनाचं काय पत्र आहे ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजेल अंगणवाडी ताईंच्या सुट्ट्या किती दिवस आहेत. आणि तुम्ही जर Smart Preschool Education या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर करून घ्या, कारण की अशी महत्त्वाची माहिती मग तुम्हाला लवकर माहीत होते. व्हिडिओचे नोटिफिकेशन आले की लगेच तुम्हाला व्हिडिओ कशाबद्दल आहे हे ही माहिती महत्त्वाची माहीत होणार. तर चला बघूया पत्र आपण. एकात्मिक बालविकास विभाग मुंबई यांच्याकडून निघालेलं हे पत्र आहे. सव्वीस चार दोन हजार चोवीसला निघाले आहे आणि ते बघा जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद सर्व यांना आहे. तर बालविकास प्रकल्प अधिकारी यांना पण नागरी प्रकल्प आणि ग्रामीण प्रकल्प आणि आदिवासी प्रकल्प ह्या सर्व प्रकल्पांसाठी हे उन्हाळी सुट्टीविषयी पत्र आहे. तर विषय बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत नागरी, ग्रामीण व आदिवासी बाल विकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाची उन्हाळी सुट्टी मंजूर करण्याबाबत हे पत्र आहे. उपरोक्त संदर्भीय शासन परिपत्रक दिनांक एकोणतीस चार एकोणीसशे एक्क्याण्णवनुसार दोन हजार चोवीस पंचवीस या वित्तीय वर्षात एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत नागरी, ग्रामीण, आदिवासी बालविकास प्रकल्पात कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाची पुढील नमूद कालावधीकरिता मदतनीस सोळा दिवस व सेविका सोळा दिवस याप्रमाणे उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. तर आता नेमकी कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत आहे ते बघूया. पहा, एक नंबर दिनांक दोन पाच दोन हजार चोवीस म्हणजे दोन मे दोन हजार चोवीस ते सतरा मे दोन हजार चोवीस या कालावधीची अंगणवाडी मदतनीस यांच्याकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. आणि दोन नंबरला आहे अठरा पाच चोवीस म्हणजे अठरा मे दोन हजार चोवीस ते दोन सहा म्हणजे दोन जून दोन हजार चोवीस या कालावधीची अंगणवाडी सेविका यांच्याकरिता उन्हाळी सुट्टी मंजूर करण्यात येत आहे. वरील एक व दोन प्रमाणे सुट्टी देताना सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार अंगणवाडी लाभार्थ्यांना तीनशे दिवस आहार वाटप करणे आवश्यक असल्याने त्यात कुठल्याही प्रकारचा खंड पडणार नाही याची सर्व संबंधित जिल्हा प्रकल्प कार्यालयांनी दक्षता घ्यावी अशी नोट आहे. आणि खाली माननीय आयुक्त यांची सही, महाराष्ट्र राज्य नवी मुंबई. आता प्रतिलिपी कोणाकोणाला आहे हे पण तुम्ही खाली पाहू शकता, दिलेला आहे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर. तर मैत्रिणींनो, असं होतं अंगणवाडी ताईंच्या उन्हाळी सुट्ट्याविषयी पत्र. तुम्हाला हे समाधानकारक वाटते का हे तुम्ही कमेंटमध्ये सांगायचं आहे. मागे पुष्पावती मोरेताई यांनी पण टाकलं होतं की सर्व अंगणवाडी ताईंना एक महिना उन्हाळी सुट्टी मिळायला पाहिजे आणि ते खरंच आहे अगदी, कारण की उन्हाळ्यात विशेषतः विदर्भात तर खूपच ऊन तापत असते नेहमी. त्या अनुषंगाने लहान मुलं पण उन्हाळ्यात आले अंगणवाडीत येतातच रोज, पण त्यांना आजारी पडण्याची भीती त्यांच्या पालकांना वाटते, म्हणून तरी पण त्यांच्या पालकांना समजून समजून अंगणवाडीत पाठवायला लावावं लागते. आणि हे खरंच आहे ना, पालकांना काळजी वाटणारच, कारण की अंगणवाडीतल्या मुलांपेक्षा मोठे मुलं दोन महिने सुट्टीवर असतात नेहमी उन्हाळ्यासाठी. छोट्या छोट्या अंगणवाडीतील मुलांना मात्र उन्हाळ्यातही भर उन्हात अंगणवाडीत यावं लागते, कारण की उन्हाळ्यात आठ वाजतापासूनच एवढं कडक ऊन तापते ना मैत्रिणींनो. अंगणवाडी ताईंना पण रोजच अंगणवाडीत जावं लागते आणि त्यांच्या आरोग्याची काळजी पण शासनाला नाही असं वाटते. खरं तर अंगणवाडी ताईंना मे महिन्यात एक महिना भरपगारी रजा शासनाने द्यावी ही सर्व अंगणवाडी ताईंची इच्छा असते आणि मिळायलाच पाहिजे. तुम्हाला पण असं वाटते का? हो, नक्कीच वाटते, पण तुम्ही बोलत नाही हो. बोला, कमेंटमध्ये टाका पटापट. बघूया बरं किती ताईंना वाटते की मे महिन्यात संपूर्ण एक महिना उन्हाळी सुट्टी भरपगारी मिळण्यात यावी. आणि तुम्हाला खरंच असं वाटत असेल तर तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा हा व्हिडिओ आणि तुमचे मत मांडा बरं पटपट. चला भेटूया पुन्हा असेच एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.